सरकार 3 लाख टन कांदा निर्यातीला परवानगी देईल अशी चर्चा सुरू असतानाच सरकारने फक्त 54,000 टन कांदा निर्यातीला परवानगी दिल्याचं केंद्रीय ग्राहक व्यवहार विभागाचे सचिव रोहित कुमार सिंह यांनी सांगितलंय. ही निर्यात 31 मार्च 2024 पर्यंत होणार आहे. निर्यात बंदी आहे तोपर्यंत ही निर्यात करण्याला सरकारने परवानगी दिली आहे. केंद्र सरकारने कांदा निर्यात बंदी उठवली नाही. निर्यात बंदी 31 मार्चपर्यंत कायम आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या अध्यक्षतेखाली रविवारी बैठक झाली होती. या बैठकीत कांद्याची मागणी करणाऱ्या देशांना सरकार ते सरकार पातळीवर कांदा निर्यातीला परवानगी दिली होती. म्हणजेच सरकार जेवढा कोटा देईल तेवढी निर्यात करण्याला मंजुरी मिळाली होती. त्यानुसार सरकारने कांदा निर्यातीला कोटा ठरवून दिलाय. केंद्रीय सचिव रोहित कुमार सिंह यांनी सांगितलंय, व्यापाऱ्यांना 34,660 टन कांदा निर्यातीला परवानगी दिली आहे. ही निर्यात 4 देशांना होणार आहे. त्यात बांगलादेश, मॉरिशस, बहरीन आणि भूटान या 4 देशांचा समावेश आहे. त्यापैकी सर्वाधिक निर्यात बांगलादेशला होणार आहे. बांगलादेशला सर्वाधिक 50,000 टन कांदा निर्यातीला परवानगी देण्यात आली आहे. तर मॉरिशसला 1200 टन, बहरीनला 3000 टन आणि भूटानला 560 टन कांदा निर्यात करण्यास केंद्राने परवानगी दिली आहे. विशेष म्हणजे ही निर्यात लगेच सुरू होऊ शकते. निर्यात करणाऱ्याला 31 मार्चपर्यंतची मुदत दिली आहे. म्हणजेच या तारखेपर्यंत निर्यात करता येणार आहे. विशेष म्हणजे कांदा निर्यातीवरील बंदी ही 31 मार्चपर्यंत आहे. पण सरकार नेमकं निर्यातीची ही प्रक्रिया कशी राबवते याची स्पष्टता अधिसूचना घेतल्यानंतरच येईल असं निर्यातदार आणि व्यापाऱ्यांनी सांगितलंय.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच कृषीचर्चा फेसबुक पेजला लाईक करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा.